बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे भक्ती मार्ग होय. मित्रांनो, असेच बाळूमामांचे गोड आणि प्रेरणादायी सर्वात संदेश सर्वात आधी प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला लाईक करा. प्रेमळ भक्ता, तुला प्रत्येक आळी तुझे आयुष्य शांतपूर्वक जगण्यासाठी एक पथ्य पाळले पाहिजे, ते म्हणजे तुझे दुःख हृदयापर्यंत पोचू द्यायचे नाही आणि यशाचा अहंकार कधी मेंदूपर्यंत पोहोचू द्यायचा नाही. एवढं मात्र लक्षात ठेव. बाकी आयुष्यात कधीही भगवंतांनी जी गोष्ट तुला दिलेली आहे ती गोष्ट कधीच तू मागे घेणार नाही, हे मात्र नक्कीच खरे. प्रेमळ भक्तांनो, आजचा हा प्रेमळ आणि गोड संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका आणि प्रत्येकांकडे हा संदेश तुम्ही नक्की शेअर करा, जेणेकरून प्रत्येकांना असेच हे गोड संदेश नक्कीच ऐकायला मिळतील. नक्कीच खरे, प्रत्येक वेळी माणसाच्या नात्यात आदर आणि विश्वासाचा तोल नक्कीच पूर्णपणे घसरला की खाली राहतो. ती फक्त एक ओळख म्हणून नाती तुम्ही सांभाळा, भगवंत तुम्हाला कायम सांभाळतील, हे नक्कीच खरे. जगातील सर्वात सुंदर वृक्ष म्हणजे विश्वास असतो, कारण तो जमिनीवर नाही तर मनामध्ये उगवतो. म्हणून तुम्ही विश्वास चांगल्या पद्धतीने उगवा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट. स्वतःला शोधण्यासाठी नाही तर स्वतःला तयार करण्यासाठी हे आयुष्य आहे भक्ता. म्हणून लक्षात घे, स्वतःला किती शोधशील तर तू सापडणार नाहीस, पण स्वतःला घडवण्याचा प्रयत्न करशील तर नक्कीच तू घडशील, हे मात्र प्रत्यक्ष खरे. कर्तेपणाचा अहंभाव बाजूला ठेवून दिवसभरात केलेले कर्म हे परमेश्वरांच्या चरणी अर्पण केले की मग मात्र या देहाची काळजी तो परमेश्वर नक्कीच घेतो, याची खात्री तुम्ही नक्कीच असू द्या. नक्कीच प्रेमळ भक्तांनो, किती संकटे असले तरी तुम्ही नक्कीच इतरांकडून कमीत कमी अपेक्षा आणि तुम्ही स्वतःकडून जास्तीत जास्त तडजोड या दोनच गोष्टी प्रत्येकाचं जीवन आनंदी आणि यशस्वी बनवू शकतात. म्हणजे लक्षात घ्या, प्रत्यक्ष अपेक्षा ठेवायचीच असेल तर तुम्ही ती अपेक्षा स्वतःकडून ठेवा, ही प्रत्यक्ष तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आणि उत्तम गोष्ट नक्कीच आहे. ध्येयाच्या मार्गावरील प्रवास जरी कासवासारखा जरी असला तरी चालणं कधी सोडू नको, कारण किती जसे मागे पुढे गेले नक्कीच तरी शेवटी न थांबणारा कासव जिंकतो. म्हणजे लक्षात ठेवा, किती जीवनामध्ये संकटे आले तरी तुम्ही पुढे चालत राहा.
कारण कोणीही तुमच्या वाटा जरी नक्कीच अडवल्या तरी तुम्ही नक्कीच जिंकाल, कारण तुमच्या पाठीशी परमेश्वर आहेत. हे मात्र गोष्ट नक्की लक्षात घ्या. जगात फक्त माणूसच हा एकमेव असा प्राणी असतो ज्याच्या दातांमध्ये नाही तर त्याच्या शब्दांत विष आहे. हे नक्कीच अटल सत्य आणि खरं सत्य. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पत्ते आणि चांगली पाने मिळणे हे मात्र आपल्या हातात नसतात, पण मिळालेल्या पानांवर चांगला डाव खेळणे यावर आपले यश अवलंबून असते. असेच असते जीवनामध्ये प्रत्येक आळी सुख येईल का न येईल हे आपल्या अजिबात हातात नाही, पण जेव्हाही दुःख येईल त्या दुःखामध्ये देखील प्रत्येक वेळी समाधान राहणे हे मात्र नक्कीच आपल्या हातात आहे. हे सत्य मात्र नक्कीच अटळ सत्य आहे. मित्रांनो, आजचा संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका. नक्कीच प्रत्येकाला लक्षात ठेवायचे. आश्चर्याची गोष्ट आहे की ज्यांच्या सुखासाठी तुम्ही स्वतःचे सुख विसरता, अनेकदा तीच माणसे तुम्हाला पूर्णपणे नक्कीच रडत सोडून जातात. हे मात्र अटळ सत्य आहे आणि पूर्ण सत्यही आहे. नक्कीच तुम्हाला हा संदेश पुढे ऐकायचा आहे. दुःख गिळून आनंद व्यक्त करणे, कष्ट करून फळ मिळणे, स्वतः जगून दुसऱ्यांना जगू देणे म्हणजे सहानुभूती आणि माणुसकी शिकून माणसासारखे वागणे म्हणजे अनुभूती असते, बाकी काही नाही. या संपूर्ण जीवनात वेळ कशीही असो, वाईट किंवा चांगली, ती प्रेमळ भक्ता तुझी वेळ नक्कीच बदलून जाते. पण चांगल्या वेळेत वाईट काम कधी करू नको, जेणेकरून वाईट वेळेत लोक सोडून जातील. आणि एक गोष्ट म्हणजे प्रत्येकाने लक्षात ठेवा, जो परमेश्वर आपल्याला देऊ शकतो तो प्रत्येक गोष्टी घेऊ शकतो. ही गोष्ट नक्कीच सत्य आणि अटळ सत्य. आयुष्यात बऱ्याच गोष्टी या पाण्यासारख्या असतात, ओंजळीत येतात मात्र क्षणात निसटून जातात. मग ते सुख असो की दुःख, जीवनातील प्रत्येक एक क्षण निसटून जाण्याआधी तुम्ही आनंदात घालवा. नक्कीच हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट. आळस हे एक प्रकारचं कर्ज असतं, ज्यामुळे तात्काळ सुख मिळतं, परंतु आयुष्यभर आपल्याला त्याची परतफेड करावी लागते. हे मात्र अटळ सत्य. मित्रांनो, प्रत्येकाने मोठेपणा नक्कीच असावा, पण तो मनाचा कधीच पूर्णपणे नसून तर मनाचाच असावा. दाखवण्याचा कधीच मोठेपणा नसावा, कारण दिखाव्याच्या नक्कीच तुम्ही नादात पडाल तर नक्कीच आहे ते देखील तुमच्या फसलं नक्की जाईल. मनाच्या ज्या नक्की दरवाजातून संशय आत प्रवेश करतो ना, त्याच वेळी त्या दरवाजातून प्रेम आणि विश्वास दोघी बाहेर पडतात. हे मात्र अटळ सत्य. काय ढग काय पाऊस, हे मात्र खरे. नक्कीच आदर हा तुमच्या व्यक्तिमत्वातील महत्त्वाचा घटक आहे. तो गुंतवणूकसारखा आहे. जेव्हा तुम्ही इतरांना देतो नक्कीच तो त्याची परतफेड दुपटीने होत असते. हे मात्र अटळ सत्य. प्रेमळ भक्ता, प्रत्येक वेळी लक्षात ठेव, तुझ्या कपाळावरील रेषेत तू भाग्य शोधण्याचा प्रयत्न करू नको. नक्कीच त्यापेक्षा कपाळावरील घामातच तुझं भविष्य शोध, कारण कपाळावरील घामात जर तू भविष्य शोधल्यास आयुष्यात कपाळावर हात टेकवण्याची कधीच तुझ्यावर वेळ येणार नाही. म्हणून नशीबवादी होण्यापेक्षा तुम्ही प्रयत्नवादी नक्कीच व्हा. यश तुमची वाट नक्कीच बघेल, हे मात्र अटळ सत्य. चांगली माणसं भेटण्यासाठी तुम्हाला चांगले कर्म देखील करावे लागतील. नक्कीच हे खरे वाक्य लहान आहे पण खूप महत्त्वाचं आहे. छोट्या छोट्या गोष्टी मनात नक्कीच ठेवल्याने मोठी मोठी नाती उद्ध्वस्त होतात, हे देखील तितकंच खरे. आयुष्याच्या महाभारतात स्वतः अर्जुनासारखं लढावं लागतं, भेटत नाही तो फक्त उपदेश करणारा कृष्ण, हे मात्र अटल सत्य आहे. जेवढ्यात कमी अपेक्षा तेवढं आयुष्य जास्त, नात्यांचंही आणि माणसाचंही. म्हणून अपेक्षा तुम्ही ठेवायचीच असेल तर स्वतःकडून ठेवा. वेळ तुमच्याकडे असलेली सर्वात महत्त्वाची आणि मोठी संपत्ती आहे. तिला अशा ठिकाणी तुम्ही गुंतवा जिथे तुम्हाला सर्वात जास्त परतफेड मिळेल. वेळ गुंतवायचीच असेल तर चांगल्या ठिकाणी नक्कीच गुंतवा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट. आयुष्य जगताना आणि नाती जपताना नक्कीच विश्वासाचे पारडे हे नेहमी पूर्णपणे नेहमी वर असावे आणि अहंकाराचे मात्र खाली, कारण विश्वासाने नाते घट्ट होतात आणि अहंकाराने मात्र एका क्षणात नाहीसे होतात, हे मात्र अटळ सत्य आहे. मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी व्यवहार पाळायचा कधीच नसतो, तर काही ठिकाणी हे नक्कीच पूर्णपणे ऋणानुबंध ही जपायचा असतात, कारण व्यवहाराची प्रक्रिया डोक्यातून पूर्णपणे राबवली जाते. तर नक्कीच ऋणानुबंध जपण्याचा संस्कार हृदयापासून नक्कीच संक्रमित होत असतो, हे सत्य आहे, पण अटळ सत्य नक्कीच आहे. आयुष्यात तुम्हाला अनेक लोक भेटतील, त्यांचा मतलब संपला की मग तुम्हाला सोडून जातील, पण तुम्ही कधी खचून जाऊ नका. तुम्ही चांगला विचार करा, कदाचित कुणाला तरी नक्कीच मतलबा पुरता का होईना तुमची गरज आणि आधार नक्कीच होईल, हे खरे. पूर्ण वाट जरी कधी चुकली तरी तुला आम्ही वाट प्रत्येक वेळी दाखवत राहू, फक्त तू कुणाची वाट मात्र प्रत्येक वेळी नक्कीच लावू नको. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही कोणावर शंका न करता पूर्णपणे एखाद्यावर विश्वास ठेवता तेव्हा तुम्हाला दोनपैकी एक फळ मिळते. एकतर आयुष्यभरासाठी एक चांगली व्यक्ती किंवा मग आयुष्यभरासाठी एक सर्वात मोठा आणि उत्तम धडा. या कोणत्या ना कोणत्या गोष्टी मात्र नक्कीच तुम्हाला मिळतात. ज्यांना दुसऱ्याचं सुख आणि भलं पाहण्याची ज्यांमध्ये क्षमता असते त्यांना नक्कीच हे भगवंत कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता भासू देत नाहीत, हे मात्र नक्कीच खरे. प्रेमळ भक्ता, कल्पना ही सुंदर आहे पण त्यासोबत जगू शकत नसता आणि वास्तविकता कडवी असते, पण त्याला सोडू शकत नाही, हे अटल सत्य. मित्राने विचारले, मजेत आहेस ना? मी म्हणालो, आनंदात आहे. त्याने विचारले, दोन्हीत काय फरक आहे? मी म्हणालो, मजेसाठी नक्कीच पैसे लागतात आणि आनंदासाठी मात्र नक्कीच आपली माणसं जवळ लागतात, हेच फरक आहे. फुलासारखं आयुष्य असो तुमचं, नेहमी हसल नक्की हसर असणारं फुलणारं नक्कीच हीच भगवंतांचरणी मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. पंगतीमध्ये मीठ वाढणारा पुन्हा मीठ वाढायला येईल का नाही याची गॅरंटी नाही. तसंच आयुष्यात काही लोक असेच मिठासारखी असतात. प्रत्यक्षात त्यांच्या असण्याने कदाचित काही फरक तुम्हाला पडणार नाही, पण त्यांच्या नसण्याने खूप फरक पडतो. त्यामुळे तुम्हाला तुमच्यासाठी महत्त्वाच्या वाटणाऱ्या लोकांना तुम्ही जपा, कारण आयुष्याच्या पंगतीमध्ये ते कदाचित पुन्हा येणार नाहीत, हे अटल सत्य. बुद्धीच्या जोरावर श्रीमंत नक्कीच होता येतं, पण श्रीमंतीच्या जोरावर बुद्धिमान कधीच होता येत नसतं, हे देखील खरे. जिथे प्रत्येकाची उंची मोठी असते तिथे नशिबाला पण कमीपणा घ्यावा लागतो, हे देखील खरे. डोक्यावरून काळजीने आणि मायेने फिरवणारा हात म्हणजे नक्कीच भगवंतांचा असतो. सांगण्यापेक्षा समजण्यावर, नक्कीच घेण्यापेक्षा देण्यावर आणि बोलण्यापेक्षा करण्यावर भर असेल तर ती माणसे विचार कृतीत उतरवतात आणि नक्कीच तिथंच खरी माणसं नक्कीच घडतात, हे देखील खरे. प्रेमळ भक्तांनो, आजचा संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका. आणि प्रत्येक गोष्ट म्हणजे कर्म. कोणाला तरी दिलेला त्रास कुठेतरी तुम्हाला नक्कीच दुप्पट फेडावा लागतो, हे सत्य आहे आणि अटळ सत्य देखील आहे. नक्कीच किंमत न देणाऱ्यांना तुम्ही किंमत देत राहाल तर तुमची किंमत मात्र एक ना एक दिवस नक्कीच कमी होईल, हे सत्य आणि अटळ सत्य. आनंदी जीवन जगायचंच असेल तर क्रोधाचे कधी गुलाम बनू नका. जर तुम्ही क्रोधाचे गुलाम बनाल तर तुम्ही प्रत्येकाने आयुष्यात नक्कीच दुःखी राहाल, हे नक्कीच खरे. थोडं थोडं ॲडजस्ट करायलाही शिक. प्रत्येक वेळी तुझं खरं करायला पाहशील तर आयुष्य एकट्याने काढायची वेळ येईल, हे मात्र प्रत्येक वेळी तुम्ही नक्कीच प्रत्येक गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. मित्रांनो, हा संदेश इतका ऐकल्याबद्दल धन्यवाद. पुढे हा संदेश नक्कीच तुम्ही वेळ काढू नका. हा नक्कीच संदेश तुमच्यासाठीच आहे, हे नक्कीच खरे. प्रत्येकाच्या आयुष्यात स्वार्थी माणसं यायलाच हवीत, त्याशिवाय निस्वार्थी माणसाची किंमत देखील समजणार नाही, हे देखील तितकंच अटळ सत्य मात्र नक्कीच आहे. अपेक्षा आणि स्वार्थ या विचित्र खेळात माणूस एकदा जरी अडकला की मग तो स्वतःचं सत्वतत्व, नाती गोती एवढंच काय, माणूसकी पण विसरून जातो. हे मात्र नक्कीच खरे. नक्कीच आयुष्य जबरदस्त आहे, ते जबरदस्तीने मात्र जगू नका, नक्कीच जबरदस्तपणे जगा. मानली तरी नक्की मोज आहे, नाहीतर समस्या रोजच आहे. हे सत्य, ते पण अटल सत्य नक्कीच आहे. मित्रांनो, मावळणारा प्रत्येक दिवस सांगतो की हा तुझा अंत नसून आणि उगवणारा प्रत्येक दिवस सांगतो की ही तुझी पूर्णपणे सुरुवात आहे. म्हणजे लक्षात घ्या, अंत जेव्हा होणार आहे तेव्हा तर अंत होतच असतो, पण प्रत्येक वेळी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, नक्कीच आजचा उगवलेला दिवस हाच तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे आणि हाच तुमचा आहे असं तुम्ही मनामध्ये सकारात्मक विचार नक्कीच ठेवा. नक्कीच तुम्ही पाहाल की तुमचा हा दिवस आजचा चांगला आणि उत्तम आहे. घड्याळ जरी सोन्याचं असलं पण त्यामध्ये सेलच नसेल तर त्याची किंमत शून्य. माणसाचंही तसंच, माणूस किती मोठा किंवा श्रीमंत जरी असला, जर त्यामध्ये माणुसकी नसेल तर नक्कीच भगवंतांपुढे त्या माणसाची किंमत देखील शून्यच असणार. हे मात्र अटळ सत्य. कधीच कोणाला दोष देऊ नका, कारण चांगली माणसं आनंद देऊन जातात, वाईट माणसं मात्र नक्कीच अनुभव देऊन जातात आणि मतलबी माणसं प्रत्येक वेळी धडा शिकवून जातात आणि आवडती माणसं ही आठवणी देऊन जातात. हे अटल सत्य. सत्ता हवीच असेल तर ज्ञान मिळवा, सन्मान हवाच असेल तर नक्की चारित्र्य घडवा. हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट, कडू सत्य आहे. आजकाल लोक जिवंत माणसाला खाली आणण्याचं आणि मेलेल्या माणसाला पूर्णपणे उठवण्याचं धाडस दाखवतात, हे देखील खरे. मित्रांनो, आजचा संदेश इतका ऐकल्याबद्दल धन्यवाद. नक्कीच सुख कणभर गोष्टीमध्ये लपलेलं आहे, फक्त ते मनभर तुम्हाला जगता यायला पाहिजे. हे देखील तितकंच सत्यही आहे आणि खरेही आहे. प्रत्येक क्षण सुखाचा, दुःख काही कळले नाही. बालपणीचा काळ कधी परत मात्र आला नाही. बालपण केव्हा निघून गेले पत्ता काही लागला नाही. आठवण येते बालपणाची, नक्कीच बालपण नव्याने येत नाही. हे देखील तितकंच खरे आणि तितकंच खरे आणि सत्यही आहे. प्रिय भक्तांनो, स्वार्थ साधण्यासाठी नक्की वारानुसार देव आणि गरजानुसार नाती बदलणारा एकमेव प्राणी म्हणजे माणूस असतो. आपण स्वतःला कधीच मिठीत घेऊ शकत नाही, कधी स्वतःच्या खांद्यावर डोकं ठेवून रडू शकत नाही व एकमेकांसाठी जगणे याला जीवन म्हणतात. म्हणून त्यांना वेळ द्या जे तुमच्यावर स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवतात. हे मात्र अटल सत्य. माणसाची ओळख स्वभावातून असावी, नावातून कधीच नसावी. हसत ठेवण्याची जिद्द असावी, सुख देण्याची नाही नसून तर दुःख देण्याची नाही. नात्यांना नसते गरज पैशाची, ओढ असते ती फक्त आणि फक्त प्रेमाची. हे खरे. मित्रांनो, हा संदेश पुढे नक्कीच ऐका.
आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, गेलेला काळ हा दुःखाचा जरी असला तरी येणारा काळ हा सुखाचाच असणार. या आशेवर जीवन जगणं नक्कीच जगणं म्हणजे आयुष्य असतं, हे मात्र सत्य, अटल सत्य. नाते सांभाळायचेच असेल तर चुका सांभाळून घेण्याची तुमची मानसिकता ठेवा आणि नाते टिकवायचेच असेल तर नको तिथे चुका काढण्याची तुम्ही समय नक्कीच सवय कधी तुमच्यामध्ये ठेवू नका. किती चांगली व्यक्ती असली तरी कोणाला नक्कीच कोणी ना कोणी नाव त्याला ठेवतच असतं. म्हणून तुम्ही तुमचे जीवन तुमच्या नक्कीच पद्धतीने जगा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट नक्कीच आहे. मित्रांनो, प्रत्येकाने लक्षात ठेवा, जीवनात मुहूर्तापेक्षा कर्मावर तुम्ही विश्वास जर ठेवला तर नक्कीच मनुष्य मुहूर्त बदलू शकतो, पण कर्म कधी नक्कीच नाही. म्हणून लक्षात ठेवा, मुहूर्तापेक्षा तुम्ही कर्मावर नक्कीच जास्त विश्वास ठेवा, हे तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि चांगली गोष्ट. कुणाच्या वाईट विचारानं तुझं काही वाईट होणार नाही, कारण तुझा करता आणि करविता भगवंत कायम तुझ्या पाठीशी आहे. म्हणून प्रिय भक्तांनो, कायमस्वरूपी विश्वास ठेवायचाच असेल तर भगवंतांवरती ठेवा. नक्कीच आयुष्यात काही गोष्टी या अशा असतात की त्या नशिबात जरी नसल्या तरी आठवणीत मात्र आयुष्यभर राहतात, हे खरे. विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी तिथूनच साथ देत असतो आम्ही तुझी. मित्रांनो, अपेक्षा नसावं की कोणी चांगलं नक्कीच म्हणावं, प्रयत्न हाच करावा की कोण मात्र चुकीचं नक्कीच आहे का नाही. मात्र लक्षात ठेवा, प्रत्येकाने तुम्हाला स्वतःमध्ये नक्कीच चांगले गुण आणायचे आहेत, हे तुमच्यासाठी सर्वात चांगले आणि उत्तम नक्कीच कार्य आहे. हा संदेश इतका ऐकल्याबद्दल धन्यवाद. नक्कीच ही गोष्ट देखील खरी आहे आणि सत्य आहे. ज्याचा विश्वास असेल भगवंतांवरती, भगवंत असतील त्याच्या कायमस्वरूपी पाठीशी. नक्कीच भावनिक होऊन जगलो वागलो तर लोक भावनेशी खेळतील. म्हणून नेहमी प्रॅक्टिकल जगणे हे चांगले जगणे आहे, हे मात्र खरंही आहे आणि सत्यही आहे. मित्रांनो, हा संदेश नक्कीच इतका ऐकल्याबद्दल धन्यवाद. पुढेही नक्कीच हा तुम्ही संदेश ऐका. प्रिय भक्ता, एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेव, किती दुःख आले, किती संकटे आले तरी तू कायमस्वरूपी नक्कीच आमच्यावरती विश्वास ठेव, कारण जो ठेवतो भगवंतांवरती कायम विश्वास, भगवंत असतात त्याच्या पाठीशी कायम, हे देखील तितकंच खरे आणि तितकं सत्य आहे. म्हणून तुम्ही नेहमी भगवंतांवरती नक्कीच विश्वास ठेवा, कारण भगवंत प्रत्येकाच्या पाठीशी नक्कीच असतात. प्रिय भक्तांनो, प्रत्येक वेळी लक्षात ठेवा, जेवढे जास्त दुःख येतील त्यापेक्षा जास्त नक्कीच पूर्णपणे सुख देखील. आवड आणि आत्मविश्वास जर असेल तर कोणती गोष्ट अशक्य नाही, तर सर्व गोष्टी शक्य आहेत. ही गोष्ट तुम्ही प्रत्येकाने नक्की लक्षात ठेवा. फक्त तुम्हाला आत्मविश्वास पाहिजे आणि त्या गोष्टीबद्दल आवडही पाहिजे, हे नक्कीच खरे. लोकांचं वाईट करून तुझं चांगलं होईल अशी अपेक्षा कधी करू नको, कारण कर्माचे फळ एक दिवस प्रत्येकाला भोगावी लागतात, हे मात्र अटळ सत्य आणि खरं सत्य आहे. म्हणून लक्षात ठेवा, जर तुम्ही इतरांचे चांगले कराल तर चांगलं नक्की तुमचं होईल, हे मात्र खरे. नक्कीच भगवंत सांगतात, मी शरीराने तुला दिसत जरी नसलो तरी मी सदैव तुझ्या पाठीशी राहील, भिवू नकोस, मी कायमस्वरूपी तुला आशीर्वाद देत नक्कीच राहील. नक्कीच आता स्वतःसाठी जग, खूप झालं सगळ्यांचा विचार, आता फक्त तुझा विचार पण चांगला कर, हे तुझ्यासाठी चांगले. ज्यांची भगवंतांवर श्रद्धा असेल त्यांनीच आज नक्की टाळाटाळ न करता हा संदेश ऐकावा. नक्कीच लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी जीवनामध्ये किती संकटे आले तर नक्कीच तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे, ते म्हणजे फक्त आणि फक्त नक्कीच भगवंतांवरती. तुमची इच्छा पूर्ण होणारच, हा जर तुम्हाला विश्वास असेल तर तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होऊन जाते, हे नक्कीच सत्य, अटळ सत्य आहे. लवकर जाग येणे हे महत्त्वाचं असते, मग ते झोपेतून असो किंवा अहंकारातून असेल, पण नक्कीच लवकर जाग येणं हे भरपूर महत्त्वाचं आहे. अडकली कामं आपोआप होत असतात, तुम्हाला फक्त मनापासून तुम्हाला स्वतःवरती देखील नक्कीच विश्वास ठेवायचा आहे. मित्रांनो, भगवंत कुणाचं वाईट करत नाही, पण देवामध्ये एक खोड आहे, दुसऱ्यांचं वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजासकट वसूल केल्याशिवाय सोडतही नाही. ही गोष्ट आणि नक्कीच गोष्ट नक्कीच खरी आहे. आजचा संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका. जिथे संपते मर्यादा तुझी, तिथूनच साथ देत असतो आम्ही तुझी. भिवू नकोस, आम्ही तुझ्या कायमस्वरूपी पाठीशी आहो. भगवंत सांगतात, आजचा दिवस जरी तुझा नसला, आज जरी तू किती दुःखात असला तरी येणारा दिवस तुझे सुखाचे असतील, कारण तू माझा हात धरला आहे, तुझं कधी वाईट होणार नाही. एवढं मात्र तुम्हाला नक्कीच भगवंतांवरती विश्वास ठेवायचे. माणूस तेव्हा मोठा कधीच नसतो जेव्हा तो मोठ्या मोठ्या गोष्टी बोलतो. मोठा तर माणूस तेव्हाच होतो जो नेहमी गोष्टी समजून घेतो. दिलेलं कधी नक्की आठवू नका आणि घेतलेलं कधी विसरू नका, हे मात्र प्रत्येकाने लक्षात ठेवा. आयुष्यात कधी कसली चिंता काळजी, प्रश्न, भीती किंवा अगदी एकटेपणा वाटला तर तुम्ही नक्कीच आदमापूरला नक्कीच जायला विसरू नका, कारण त्यापेक्षा मोठा निवारा या ब्रह्मांडात कोणताच नाही. हे मात्र नक्कीच खरे आणि नक्कीच सत्य. मित्रांनो, जगाकडून अपेक्षा करण्यापेक्षा तुम्ही स्वतःकडून अपेक्षा करा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि नक्कीच उत्तम गोष्ट. स्वतःवर विश्वास असेल तर प्रत्येक गोष्ट शक्य, आणि जर तुम्ही दुसऱ्यांच्या विचारसरणीप्रमाणे आयुष्य जगाल तर नक्कीच शक्य असणाऱ्या गोष्टी देखील बनून जातील अशक्य, हे खरे. देवाला हे कधी सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत, तर त्या अडचणींना सांगा की तुमचा भगवंत किती मोठा आहे. हे नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायचे. मित्रांनो, प्रत्येक वेळी लक्षात ठेवा, नक्कीच किती तुमचे कर्म वाईट असले तरी तुम्हाला नक्कीच पूर्णपणे अजून वाईट कर्म कधीच करायचे नाही, कारण प्रत्येक कर्माचे फळे नक्कीच तुम्हाला मिळत असते. ते कर्म चांगले असो किंवा वाईट असो, प्रत्येक कर्माचे फळ मात्र प्रत्येकाला मिळत असते. हे मात्र अटळ आणि खरं सत्य आहे. नक्कीच लक्षात घ्या, किती संकटे आली, किती दुःख आले तरी भगवंत प्रत्येकाच्या नक्कीच पाठीशी असतात. हे मात्र अटळ सत्य आणि खरं सत्य आहे. हा संदेश पुढे नक्कीच ऐका आणि आत्ताच कमेंट करा श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. मित्रांनो, प्रत्येक वेळी भगवंत सांगतात, तू घाबरतो कशाला, कोणतेही कारण असू दे, घाबरू नको, स्वतःवर आणि आमच्यावर विश्वास ठेव. नक्कीच जास्त दुःखी होसाल तर ते दुःख फक्त तुम्हालाच होईल, जास्त आनंदी होसाल तर नक्कीच त्याचे सुख तुम्हाला मिळेल. म्हणून कधीही नक्कीच तुम्ही जीवनामध्ये काही झाले तरी नक्कीच भगवंतांवरती आणि नेहमी स्वतःवरती मात्र विश्वास ठेवा. नक्कीच हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट आहे. उपकार केल्यासारखा प्रत्येकाला रिप्लाय नका देऊ, हे मात्र प्रत्येकाने नक्कीच लक्षात ठेवा. नक्कीच लक्षात ठेवा, किती संकटे आणि किती दुःख आले तरी भगवंत सांगतात, आता स्वतःसाठी जग आणि दुसऱ्यांसाठी पण जग, पण लक्षात ठेवा, दुसऱ्याची प्रगती होताना पूर्णपणे स्वतःच्या मनामध्ये मनापासून आनंद असू द्या. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट नक्कीच आहे, कारण प्रत्येक वेळी भगवंत तुम्हाला नक्कीच जीवनामध्ये पाहत असतो, ते म्हणजे तुमचे चांगले कर्म. नक्कीच हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि पूर्णपणे उत्तम गोष्ट म्हणजे इतरांसाठी वेळ नसेल एवढं व्यस्त राहू नका आणि कोणीही नक्की गृहीत धरेल एवढं स्वस्त मात्र सुद्धा कधी नक्कीच होऊ नका. अशा नाही विश्वास आहे भगवंत नेहमी प्रत्येक वेळी साथ देतील, हे देखील नक्कीच खरे. मनुष्य मनुष्याजवळ जर का पद, पैसा, रंगरूप आला की मग मात्र अहंकार, गर्व चढतो आणि इतरांशी नक्की तुच्छतेने वागू लागतो. पण लक्षात ठेवा, आयुष्यात कोणत्याच गोष्टीचा अहंकार, गर्व करू नका, कारण जो देऊ शकतो तो परत घेऊही शकतो. हे अटल सत्य मात्र तुम्ही कायमस्वरूपी नक्कीच लक्षात ठेवा. म्हणून जे काही भगवंतांनी दिलेले आहे त्याचा गर्व कधी करू नका. नक्कीच यशस्वी होण्याचा एक उत्तम मार्ग आहे आणि तो म्हणजे दुसऱ्याचं भलं झालेलं बघण्याची ताकद ही तुमच्यामध्ये असली पाहिजे. नक्कीच भगवंत सांगतात, जो माणूस स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवतो त्याला कधीच काही आम्ही कोणत्याच गोष्टीची कमतरता भासू देत नसतो. एक नकारात्मक मन आपल्याला एक सकारात्मक जीवन कधीच देऊ शकत नाही. हे मात्र अटळ सत्य आणि खरं सत्य आहे. म्हणून लक्षात ठेवा, कायमस्वरूपी विचार करायचेच असतील तर तुम्ही नक्कीच सकारात्मक विचार करा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात नक्कीच उत्तम गोष्ट आहे. हा संदेश तुम्ही पुढेही नक्कीच ऐका. मित्रांनो, वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष न देता ज्यांनी तुम्हाला वाईट वेळेमध्ये साथ दिलेली आहे तुम्ही त्यांच्याकडे लक्ष द्या, कारण नक्कीच तीच गोष्ट तुमच्यासाठी चांगली आहे. मोठा माणूस तोच जो आपल्याबरोबर असणाऱ्या व्यक्तीला कधी लहान असण्याची जाणीव होऊ देत नाही. हे मात्र नक्कीच खरे. मित्रांनो, पूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील एका नवीन बाळूमामांच्या गोड आणि प्रेरणादायी संदेशाद्वारे. धन्यवाद.